ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंधरा दिवसांपूर्वी पप्पू कलानी यांचे पुत्र ओमी कलानी यांनी महायुतीचे संभाव्य उमेदवार श्रीकांत शिंदे यांना बिनशर्त पाठिंबा जाहीर केलाय.
देखिए, मेरा एक पर्सनल कमिटमेंट है और मेरी आदत है कि मैं एक बार किसी से कुछ कमिट करता हूँ तो अ, कभी पीछे नहीं लेता हूँ वो कमिटमेंट. मेरा हमारे जो खासदार हैं, सिटिंग खासदार श्रीकांत शिंदे साहब, मेरा उनसे कमिटमेंट है कि मैं चाहे किसी भी पार्टी पार्टी में रहूँ, चाहे इंडिपेंडेंट रहूँ, मैं उनके लिए ओपनली उनके साथ उतरूंगा मैदान.
त्यामुळे आज श्रीकांत शिंदे हे त्यांच्या पदाधिकाऱ्यांसह कलानी महल येथे ओमी कलानी यांना शुभेच्छा देण्यासाठी आले होते. त्यावेळी त्यांच्याबरोबर राजेंद्र चौधरी, अरुण अशान, महेश गायकवाड, विकी भुल्लर आदी पदाधिकारी उपस्थित होते. त्याच वेळेला श्रीकांत शिंदे यांची भेट पप्पू कलानी यांच्याशी झाली.
To once again congratulate हमारे to once again congratulate हमारे ओमी कलानी साहब, to wish Omi Kalani साहब very happy birthday. Few moments back we saw हमारे प्रिय खासदार श्रीकांत शिंदे साहब, उन्होंने भी ओमी कलानी जी के साथ आके उनको प्यार दिखाया. अभी हमारे साथ में हुए उनको ग्रीट करते हुए, उनको कॉन्ग्रेचुलेट करते हुए, उनको thanks बोलते हुए कि आप हमारे कलानी महल में आए और ओमी कलानी हुए तरीके से आज ओमी कलानी साहब का बर्थडे सेलिब्रेट कर रहे हैं. सो पूरा शहर उनको बर्थडे की शुभकामनाएं देते हुए उनके तरफ एक आस रखे हुए हैं पूरे उल्हासनगर में. Once again, entire Ulhasnagar has emerged to wish Omi Kalani Saab a very happy birthday. The Ulhasnagar predicts Omi Kalani Saab as the future M L A.
त्यावेळी पप्पू कलानी आणि श्रीकांत शिंदे यांच्याबरोबर भाजपाच्या नेत्याही विक्टरीचा सिम्बॉल दाखवत जल्लोष केला. विशेष म्हणजे मागील पाच वर्षांपासून कलानी कुटुंबाकडे कोणतंही संविधानिक पद नसतानाही सिंधी मतांसाठी खासदारांनीही कलानी महलची पायरी चढावी लागल्याचं शहरात चर्चा आहे. Bureau report, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.